पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय रोहन नामक मुलाचा झालेला दुःखद मृत्यू हा या भागातील वन्यजीव आणि मानव यांच्यातील वाढत्या संघर्षाची अत्यंत गंभीर परिणिती आहे. रोहनचा बळी हा या मालिकेतील केवळ एक बळी नव्हता. याआधी 12 ऑक्टोबरला शिवन्या बोंबे या लहान मुलीचा आणि त्यापासून अवघ्या 7 किलोमीटर दूर असलेल्या जांबूत या गावात 70 वर्षीय भागुबाई जाधव यांचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. हे हल्ले दर्शवतात की बिबट्या मानवी वस्तीत घुसून निष्पाप जीवांना लक्ष्य करतोय आणि ही केवळ प्रासंगिक घटना नसून एक गंभीर संकट बनत चाललंय. नमस्कार, मी इंदिरा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. एप्रिल महिन्यापासून जुन्नर वन विभागात झालेला हा 5वा मृत्यू असून पुणे जिल्ह्यात 2024 मध्ये बिबट्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत 5 लहान मुलांसह एकूण 8 जणांचा मृत्यू झालाय. बिबट्याच्या दहशतीमुळे पिंपरखेड जांबूत परिसरातील 9 शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी पाठ फिरवली असून शाळा ओस पडल्या. या वारंवार होणाऱ्या घटना आणि प्रशासनाची कथित दिरंगाई यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि तीव्र असंतोष पसरलाय. या हल्ल्यानंतर पिंपरखेड येथील गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. मृत रोहनचं पार्थिव घराबाहेर ठेवून गावकऱ्यांनी न्याय मिळेपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याची भूमिका देखील घेतली. या आंदोलनाला हिंसक वळण लागून पुणे नाशिक महामार्गावर तब्बल 16 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, ज्यामुळे मोठी वाहतूक कोंडी देखील झाली. काही ठिकाणी संतप्त जमावाने वन विभागाचे वाहन आणि कार्यालय जाळल्याच्या घटनाही घडल्या. गावकऱ्यांचा रोष मुख्यतः वन विभागाच्या अकार्यक्षमतेवर आणि वाढत्या हल्ल्यांना वेळीच तोडगा न काढल्यामुळे आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनीही या समस्येची दखल घेतली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी नरभक्षक बिबट्याला तात्काळ ठार मारण्याची मागणी करत बिबट्यांना वन्यजीव संरक्षण कायद्याच्या अनुसूची 1 मधून वगळण्याची आणि या प्रश्नाला राज्यस्तरीय आपत्ती म्हणून घोषित करण्याची आग्रही मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही यावर तीव्र प्रतिक्रिया देत केंद्राशी चर्चा करण्याचं आश्वासन दिलंय. जनतेच्या तीव्र आंदोलनानंतर आणि वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने अखेर नरभक्षक ठरवलेल्या बिबट्याला दिसतात गोळ्या घालण्याचे आदेश दिले. बिबट्याला पकडण्यासाठी शार्प शूटर्सची पथके, 25 पिंजरे, 10 ट्रॅप कॅमेरे आणि ड्रोन तैनात करण्यात आले आणि अखेर वन विभागाने राबविलेल्या या मोहिमेत नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. आता ह्या घटना अनेक ठिकाणी ह्या आधीही घडल्यात, त्याचाच आढावा घेऊयात. 2024 मध्ये पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यामुळे 8 मृत्यू झाले होते, ज्यापैकी 5 मृत्यू लहान मुलांचे होते.
2. शिरूर आणि जुन्नर या भागांमध्ये बिबट्या मानव संघर्ष अत्यंत तीव्र झालाय. जुन्नर वनक्षेत्रात आशियातील सर्वाधिक बिबटे 1000 पेक्षा जास्त असल्याचा धक्कादायक अहवाल आहे. जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड या तालुक्यांमध्ये मानवी वस्तीत बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. याच परिसरात विशेषतः शिरूर तालुक्यातील पिंपरखेड, जांबूत, इनामगाव, मांडवगण, फराटा या गावांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात लहान मुले आणि महिलांसह अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. पुणे जिल्ह्याचे इतर भाग पाहिले, जसं की जुन्नर, शिरूर, आंबेगाव, खेड पट्ट्या व्यतिरिक्त पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती या तालुक्यांमध्येही बिबट्यांचा वावर वाढल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रातील इतर ठिकाणं जसं की शिरूर, जुन्नर प्रमाणे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी मानव बिबट्या संघर्ष मोठ्या प्रमाणावर आहे. नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, संगमनेर या भागातही बिबट्या मानव संघर्षाच्या घटना पूर्वी आणि आजही घडतायत. मुंबई जवळचं जंगल, मुंबईजवळील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या आसपासच्या भागातही बिबट्यांच्या मानवी वस्तीत येण्याच्या घटना घडतात. मात्र तेथे जनजागृती आणि प्रतिसाद पथकांमुळे संघर्ष कमी झालाय. आता यावर वन विभागाने कोणत्या उपाययोजना करायला हव्यात तर पाहूयात. वन विभागाने संवेदनशील भागांमध्ये रॅपिड रिस्पॉन्स टीम, प्रशिक्षित वन कर्मचारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी त्वरित तैनात करावेत. दीर्घकालीन धोरण, बिबट्याला लपवण्यासाठी सुरक्षित जागा पुरवणाऱ्या ऊस आणि इतर दाट शेतीत काम करताना घ्यावयाची खबरदारी, सौर कुंपण 100% अनुदानावर उपलब्ध करणं आणि जंगलात पाणी आणि शिकारीचे नैसर्गिक स्रोत वाढवणं हे महत्त्वाचं दीर्घकालीन उपाय त्वरित लागू होणं आवश्यक आहे. रेस्क्यू सेंटर, पकडलेल्या बिबट्यांसाठी माणिकडोहच्या धर्तीवर शिरूर सारख्या भागात अतिरिक्त रेस्क्यू सेंटर उभारण्याची चर्चा आता कृतीत आणण्याची गरज आहे. रोहनचा मृत्यू हा केवळ एक अपघात नाहीये, तर प्रशासन आणि वन विभागाला कार्यक्षम आणि प्रभावी उपाययोजना करण्यासाठी दिलेला एक इशारा आहे. जर बिबट्यांची वाढती संख्या आणि मानवी वस्तीतील त्यांचा वावर यावर वेळीच नियंत्रण आणलं नाही तर अनेक रोहन, शिवन्या आणि भागुबाई यांचा बळी जातच राहील. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूया. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट एक्सप्लेन.